कानडे म्हणती धनेश्वराय लोक व्यवहारा प्यायचा.
असं राजा रावणाला असताना फार राग आला होता आणि जे दोरा असताना त्या महादेवाच्या पिंडीला गोकर्ण महाबळेश्वरला गुंडाळलेले होते तेच असताना दोरे त्यानं काय केलं, चुरगाळून असताना टाकून दिला आणि टाकल्याबरोबर तिथं असताना ग्रसनीस्वर निर्माण झाला. आणि त्या ग्रसनीस्वरला एक प्रकारचं जे कर्नाटकामध्ये हा टाकला ग्रसनीस्वर आहे का, तो कर्नाटकामध्ये टाकला दोरा, तिथं ग्रसनीस्वर निर्माण झाला. त्याला असताना बरेच लोक वेगळ्या वेगळ्या प्रांतामध्ये वेगळे वेगळे नाव देतात. त्याला असताना अनेक एक नाव दिलं, धनेश्वर असं असताना एक नाव दिलं. अजून असताना एक नाव आहे ते कर्नाटकातल्या लोकांचं नाव आहे, पण आपलं वेगळंच नाव आहे ते ऐका.
शिवसेज टाकिता साचार ते ते झाला सेजेश्वर ऐशावरी पंचवक्र श्री शंकर नांदता.
पाच जागेवर असणारा पाच वस्तू असताना त्या ठिकाणी राजा रावणाने हे रागराग असताना टाकल्या आणि टाकल्यावर तिथं असताना शेजे स्वर निर्माण झाला. महादेवाचे असताना वेगळे वेगळे नाव आहेत, जिथं जिथं ज्या ज्या प्रांतात असताना वेगळे वेगळे नाव आहेत का त्या त्या स्वरूपामध्ये त्या त्या अवस्थेमध्ये नाव. आणि हे टाकले कोणी, हे राजा रावणाला द्वारा अनेक असताना कपडा अनेक असताना वस्तू टाकल्या, तिथं तिथं असताना पाच जागेवर महादेव नांदू लागले. कुठं? पहिला महाबळेश्वर, गोकर्ण महाबळेश्वर, दुसरा गुप्तेश्वर, तिसरा, अशा प्रकारचे जे जे सांगितले असणारे ते ते नाव तिथं तिथं स्वतः महादेव नांदू लागले. आणि काय म्हणू लागले,
गोकर्ण हे आनंदी क्षेत्र ते ते महाबळेश्वर विश्वर या लागी गोरक्षे महाबळेश्वर लोक व्यवहार प्रसिद्ध.
हा गोकर्ण महाबळेश्वर आहे का, हे अनादि विश्वनाथ असणारा भगवान शंकर गोव्याच्या पलीकड त्या पर्वतावर असणारा दैदिप्यमान अति सुंदर समुद्राच्या किनाऱ्यावर बसलाय. बाकीचे जे लिंग आहेत का त्याचा विशेष असणार, कारण जाऊन पाहिले मी तिथं. बाकीचे जे असणारे ते महादेवाच्या पिंडीत का त्या पिंडीचं असणारं टोक वरी आहे आणि तिथल्या मात्र पिंडीचं हा जो टोक आहे ना तो असणारा आत आहे, त्याला त्याच्यामुळे असणारा त्या ठिकाणी गोकर्ण. आणि हे गाईचे कान आहेत का आजूबाजूला त्या महा कोणीतरी देव येतं रावणाच्या लक्षात आलं म्हणून असताना तिथं धरू गेला, धरू गेला तिथं गाईचे कान सुद्धा गुप्त झाले, म्हणून ते सगळे लिंग जे आहेत ना ते आत गेले, म्हणून त्याचं नाव गोकर्ण महाबळेश्वर. हे जगात श्रेष्ठ आहे, जग विख्यात आहे, प्रसिद्ध आहे. अजून कोणचं कोणचं ते आहे का?
गौतम पर्वत समुद्र तीर
वा,
ते ते गोकर्ण महाबळेश्वर वाईचा महाबळी विचार भिन्न परिचार महाब्रह्मांग्य.
हा गोव्याच्या पलीकडला गोकर्ण महाबळेश्वर आहे का? हा जग प्रसिद्ध आहे, सगळ्यात श्रेष्ठ आहे, स्वतः महादेव तिथे नांदतात. आणि एक दुसरा आहे, वाचणार बरं झालं मला दमानं सांग, वाचण्यासाठी भेटले, कारण का नाही तर असं घोटाळा झाला असता. दुसरं एक महाबळेश्वर आहे जो कोणचा, हे साताराच्या वरला कोण वाई, आणि वाईच्या वरला कोण महाबळेश्वर. हे दुसरं महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण, जिथं असणारे पुढारी पडले किती जातात, कशाला उन्हाळ्यात गार हवा घ्यायला. तिथं असणारे अनेक हिरो हिरोईनी सुद्धा जातात, नेते सुद्धा जातात, सगळे थंड हवा आता साखर झाले की घेतात. आणि तिथं असणारं ते महाबळेश्वर हे वेगळं आहे आणि हे गोकर्ण महाबळेश्वर वेगळं आहे. कशामुळे पुढच्या वेळेस ऐका.
ब्रह्मयने याग करिता प्रबळ
वा,
प्रगटल ते ठाई महाबळ दोहीचे भिन्न भिन्न स्थळ लोक सकळ जाणतिया.
जे ज्ञानी लोक आहेत तुम्हासारखे ते सगळे जाणून घेतात. दुहेरी असणारे खिचडी करून खाणार नाही तर, कारण खिचडी म्हणलं की सगळं मिक्स आलं. त्याच्यासाठी महाबळेश्वर हे गोव्याच्या पलीकडला आणि असताना समुद्राच्या किनाऱ्यावर गोकर्ण नावाचा पर्वत आहे तिथला महाबळेश्वर, आणि हा असताना दुसरा महाबळेश्वर. साताराच्या वरला कोण वाई, वाईच्या वरला कोण महाबळेश्वर. आणि हा असताना त्याच्यामुळं हा कोणी तयार केला? ब्रह्मदेवाने. तिथं असणारा हजारो 100 यज्ञ केले आणि 100 यज्ञ केल्यावर महादेव स्वतः तिथं प्रगट झाले. आणि तिथं असणारी एवढी पिंड रुंद आहे, तिथं अनेक पंचमहानद्या ज्या आहेत, अनेक प्रकारच्या कृष्ण नदीचा उगम, अनेक नद्याचा उगम आहे आणि तो तिथं प्रगट झाला.
आयसो तीर्थाची हे वार्ता
वा,
सख्या करिता शंकेताय कैशानी हे कथाय समूळ समजता अवधार्य.
दुहीचा असणारा एकच नाव या ठिकाणी लागू नाही, कोणाचं? गोकर्ण महाबळेश्वरचं आणि असणारा वाईच्या महाबळेश्वराचं. याचं कथेचं निरसन असणारा ज्या शंका येतात त्या नाथबाबांना ह्याच्यासाठी नाव घेऊन सांगितलं. हा महाबळेश्वर कुणी आणला, कुणी प्रगट केला? ब्रह्मदेवाने प्रगट केला, 100 यज्ञ करून प्रगट केला. आणि तो महाबळेश्वर पहिला राजा रावण, दुसरा गणपती बाप्पा, तिसरा विष्णू, त्रिवेणी संगम कोणचा? समुद्राचा. अशा प्रकारचा असणारा महाबळेश्वर वेगवेगळे येतं आणि त्याच्यासाठी हा असणारा उद्देश तुमच्या समोर नाथबाबांना मांडला आहे.
मंदोदरी हे समान हे सीता केवी मानली हनुमंताय
वा हनुमंताय
ब्रह्मोत्तर खंडीचे ही कथाय विष्णू संभूता मंदोदर्य.
ही कथा ही कथा असणारी माझ्या पदरची नाही असं नाथबाबा सांगतात. ब्रह्म उत्तर खंड जे ब्रह्मदेवाचं लिखित आहे त्या ग्रंथामध्ये असणारा त्याच्यातला सारांश पाहिला, ते वाचून पाहिलं आणि त्याच्यात ती कथा हे असताना मी रामायणात घेते. नाथबाबा म्हणतात हे माझ्या पदरचं बाजारातलं नाही. मंडोदरी असणारी सीतेसारखी का वाटली ह्याच्यासाठी हा पुरातन इतिहास, जुना इतिहास तुमच्या समोर मांडावा लागला.
मंदोदरी सुंदर कांताय सवे विष्णू तिसी निर्मिताय तिसी सीतेचे सामेताय शोभवता प्यालिय.
निर्मिता जो बुद्धिमत्ता वरिष्ठ असणारा मारुतराय आहे तोच असताना थोडा कवायना काही का क्षण असताना फसल्या गेले आणि मंडोदरीच असणारी सीता वाटली. त्याचं कारण भगवान विष्णू असणारा आपल्या एक प्रकारच्या असणारा जी काही अंगाची असणारी मळिया कस्तुरीची उटिया ती माता लक्ष्मीला दिली आणि त्या चोटीपासून ही असणारी स्वतः मंडोदरी तयार विष्णू भगवंताने केली आणि त्याच्यामुळे असणारी हा निर्मिती करणारा कोण आहे, करणार कोण आहे तर लक्ष्मी नारायण. आणि म्हणूनच लक्ष्मीसारखी सीतेसारखी ही मंडोदरी हनुमंताला भासली.
विष्णू करी अवलोकन ते तव होये श्रीराम समान मंदोदरी विष्णू निर्माण सीते समान माणिक प्रिय.
वा सीतेसारखीच असणारी मंडोदरी हनुमंताला पुन्हा पुन्हा का वाटले?
चला चला वळ्या
त्याचं कारण विष्णू भगवंताला स्वतः निर्माण केले. आणि एवढंच नाही, तिचा असणारा जे कमर आहे फक्त हातात असणारा मात होतं, म्हणजे बारीक असणारा कमर, नाजूक साजूक असणारा पोट होतं, शरीर बाधा असणारा तिचा लहान होता आणि त्याच्यामुळे निर्मिता कोण? विष्णू भगवान होता. हे स्वतः लक्ष्मी होती, दिसायला लक्ष्मी सारखीच भासत होती, दिसायला सीते सारखीच भासत होती.
चला पुढील संजय रामराव आबा नागरगोजे चला 5 ओळ्या घ्या चला.
हनुमंत सुद्धा त्या ठिकाणी विचार करू लागले.
तिथं कापड.